तर त्याला त्याला माझ्यापेक्षा ग्रेट समजून या समितीने जे आहे, ही निर्लज्ज समिती म्हणतो मी, या समितीने काय निर्णय घेतला मला हेच काय कळलं नाही. आणि आदरणीय मुख्यमंत्री सीएम शिंदे साहेबांना जेव्हा मी भेटलो तेव्हा त्यांनी सांगितलं, संजू तुझं तिकिटाचं. म्हटलं सर मला खासदार साहेब त्या ठिकाणी बसले होते, हो झालं, त्यांच्या चर्चा झाल्या, हे झालं, दिलं तिकीट. मग मी तिथं म्हटलं की बाबा कोणाशी चर्चा झाल्या, कोणाला तिकीट दिलं, हा गोळबंगाल काय आहे? मग ते तिथं कळलं की हा तुमच्या माझ्याशी कुठल्याही प्रकारची चर्चा या कम समितीने केली नाही आणि ती मी चुकीची मिसगाईड सन्मान्य शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवलं. आणि ते बिचारे एवढे बिझी होते, ते प्रत्येक गोष्टी काही बघायला त्यांना वेळ नाही आणि माझ्यावर निश्चितपणाने अन्याय झाला. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की अनुसूचित जातीचा आवाज जो होता संपूर्ण नवी मुंबईमध्ये जो गाजत होता, समाजाचं कुठेतरी नेतृत्व करण्याचा मी प्रयत्न करत होतो आणि मी तो केलेला आहे. म्हणजे कुठले मी संजू आधार वाडे, मी सेक्टर दोन या ठिकाणी नगरसेवक होतो अनुसूचित जाती प्रवर्गातील, परंतु माझं तिकीट कापलं गेलं, त्यामुळे मी आपणास या ठिकाणी बोलवलेलं आहे माझ्या व्यथा मांडण्यासाठी. तिकीट कापण्याचं कारण मला आताही आजपर्यंत कळत नाहीये आणि म्हणून मी विचार केला की आपण आपल्याशी हितगुज साधू. माझं तिकीट जरी पक्षाच्या वतीनं जी काही कृती समिती होती या ठिकाणी त्यांनी कापलं असेल, पण माझं तिकीट जनता मात्र कापू शकत नाही, यासाठी मी अपक्ष अर्ज फॉर्म भरलेला आहे. मला जेव्हा मी विचार केला तेव्हा ही जी बाब आहे माझ्या तिकीट कापण्याची, ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेब जे आहेत की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, आमचे नेते आहेत, यांच्या निदर्शनास आलेली नाही आहे. यांच्या निदर्शनास चुकीच्या पद्धतीने ब्रीफ करण्यात आलं आणि परस्पर खाली माझ्याशी न चर्चा करता जी काही कमिटी होती निवडणूक संदर्भात, त्या कमिटीने मला विश्वासात घेतलं नाही, मला साधं पाचारण केलं नाही आणि त्यांनी काय केलं मला माहित नाही आणि माझ्यासारख्या व्यक्तीवर त्यांनी अन्याय केला की आज नव्या मुंबईमध्ये जर आपण पाहत असाल की एस सी समाजाचे शेड्यूल कास्टचे दहा नगरसेवक आहेत आणि एस टीचे दोन आहेत, परंतु या सगळ्या दहाच्या मध्ये माझ्या मतानुसार मी महानगरपालिकेमध्ये बावीस वर्षाचा अधिकारी होतो. मी आज दहा वर्ष मागील पंधरामध्ये मी आज नगरसेवक होतो आणि कोरोना काळामध्ये हा थांबला तरी पाच वर्ष म्हणजे पाच सहा वर्ष मी काम करतच होतो. एवढं सगळं काम मी आता आपल्याला माहित आहे की मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपल्याला सगळ्यांना बोलवत असतो आणि मग तो स्मारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा विषय असू द्या, तुकाराम मुंढेचा साहेबांचा विषय असू द्या, जे जे कर्मचारी आहेत, रोज रोजगार रोजंदार, त्यांच्या त्यांचा विषय असू द्या, कंत्राटी कामगारांचा विषय असू द्या, तुकाराम मुंढेंनी अधिकारी निलंबित केले होते त्यांचा विषय असू द्या, आज शाळे शाळेचा विषय असू द्या, या सगळ्या विषयावर मी सभागृहामध्ये अनेक वेळा चर्चा केल्या आहेत, आवाज उठवला आहे आणि त्याचे परिणाम चांगल्या पद्धतीने झालेले आहेत. मला एवढंच म्हणायचं आहे की मी एवढं सगळं करत असताना माझं क्वालिफिकेशन, माझं मी जरी एस सी समाजाचा असलो तरी माझं क्वालिफिकेशन फार महत्त्वाचं आहे. परंतु आज माझ्या अपोजला जो व्यक्ती दिलेला आहे ते त्या त्याच्यावर अनेक केसेस आहेत, अनेक काही गोष्टी आहेत, ते आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही, ते जनताच त्यांना धडा शिकवणार आहे. परंतु मला एवढंच म्हणायचं आहे की आज माझ्यावर प्रामाणिकपणे जो काम करतो, जो सच्चा कार्यकर्ता असतो त्याच्यावर मात्र अन्याय झालेला आहे. आणि आव्हाने मी असं सांगेल की माझ्या असं निदर्शनास आलेलं आहे की जे चळवळीतले लोक आहेत, फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मानणारी लोक आहेत, त्यांचे विचार कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न या समितीने केलेला आहे आणि ते शिंदे साहेबांना माहीत नसावं असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण याचा अर्थ असा आहे की नव्या मुंबईमध्ये जे हुशार लोक होती त्यांची तिकीटं कापली गेली. मी कोणाचं नाव घेणार नाही, पण नव्या मुंबईमध्ये सगळ्यात जास्त पॉप्युलर असणारा व्यक्ती म्हणजे मी आहे. प्रभागाचा विषय सोडा, मी अख्ख्या नवी मुंबईत मी आज मला मला लोक महत्व देतात. मी कुठल्याही आंदोलनामध्ये आहे, जिथं जिथं आरोग्याचा विषय असेल, जिथं शैक्षणिक विषय असेल, जिथं कोणी संकटात असेल, या अशा सगळ्यांच्या संकटात, नेत्यांवर संकटात आलं स्थानिक तरी सुद्धा त्यांच्या संकटात पण मी सहभागी होतो. पण मला असं वाटतं की मी बोलतो, मी जनतेचा आवाज सभागृहात पोहोचवतो, मी फुले शाहू आंबेडकरी विचारांचा वारसा पुढे घेऊन कुठेतरी चाललोय हे मी बघतोय. आज बघा, मी माझ्या प्रभागामध्ये पत्राशेळ होतं, त्या ठिकाणी मी अभ्यासिका तयार केली. त्या अभ्यासिकेमध्ये आज युपीएससीचा टॉपर रँकर माणूस मागच्या वर्षी दोन हजार तेवीस ला होता, दोन हजार चोवीस ला होता आणि शेकडो विद्यार्थी त्या ठिकाणी पास झाले आहेत. मग मला सांगा, मी ते काम केलं. आज मी त्या ठिकाणी माझ्या विद्यार्थ्यांना, माझ्या मुलांसाठी आरोग्याची सेवा करण्यासाठी मी त्या ठिकाणी नागरी आरोग्य केंद्र तयार केलं. अद्ययावत एसी टॉयलेट, एसी एसी टॉयलेटचा संकल्प मी आणला. अद्ययावत एसी अभ्यासिकेचा संकल्प मी आणला. एसी जिम लोकांसाठी पाहिजे कमी पैशामध्ये, त्यासाठी मी माझ्या प्रभागात हे केलं. मी चांगल्या पद्धतीचं सुंदर गार्डन तयार केली. मी चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये त्या ठिकाणी तेढ निर्माण होणार नाही, पण धार्मिक भावनाही दुखावल्या जाणार नाहीत, त्यामुळे मी धार्मिक सण प्रत्येक वेळा साजरी केली. आणि एवढं सगळं असताना गटर मीटर रस्त्याचं काम तर नगरसेवकाचं असतं तो भाग, पण मी त्याच्या जाऊन त्याच्या पलीकडे कामं केली. मी कंडोनियमच्या आतमध्ये कामं करण्याचा प्रयत्न केली. हायटेन्शन वायर होती ती ती काढून मी त्या ठिकाणी व्यवस्थित प्लॅनिंग करून मी नियोजन केलं. छोटे रस्ते होते ते मोठे केले, गटारी छोट्या होत्या त्या मोठ्या केल्या, पाण्याची सुविधा होती ती कमी होती ती मोठी तयार केली, ड्रेनेजचा विषय होता ड्रेनेज लाईन टाकल्या.
मी सगळ्या ठिकाणी फाईट केला, हजारो वेळा, शेकडो वेळा मी सभागृहात आवाज उठत ते वेळ होतं. मी विचार केला की ठीक आहे, मी पक्षाला आदरणीय शिंदे साहेबांना विनंती केली, सगळ्यांसमोर आम्ही नगरसेवक होतो त्यांचा, की साहेब माझा मुलगा तोही एज्युकेटेड आहे, पहिल्यापासून माझ्याबरोबर माझा परिवार काम करतोय, तुम्ही त्याला तिकीट द्या आणि पक्षवाढीची जबाबदारी मला द्या, समाजाला वाढवण्याचं काम, पक्ष वाढवण्याचं काम मी करतो, असं प्रामाणिक मी सांगितलं होतं. पण यांचा याची दखल खालच्या कमिटीने अजिबात घेतली नाही, याचं मला प्रचंड दुःख आहे. आणि मला माहित आहे याचे याचे जे काही प्रसाद आहे हे निश्चितपणे येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांना भोगावे लागतील आणि मग ते जर पडले तर त्याला मी जबाबदार राहणार नाही, याची दखल पक्षाने घ्यायची.
आता इथून खरी भूमिका काय असते?
बघा, पक्षप्रमुख माझे, मी आज त्यांना दैवत मानतो, ते व्यक्तिमत्व इतकं व्यवस्थित आहे, दिवस रात्र काम करतं, एवढा आजारपणात सुद्धा ते काम करतात, मी त्यांच्याबरोबर काम करतोय. हेच इथली जी समिती आहे यांच्या डोक्यात कुठेतरी किडे पडलेले आहेत की याचा कॉन्टॅक्ट डायरेक्ट साहेबांसोबत आहे आणि त्याच्यामुळेच याचं वर्चस्व वाढू नये म्हणून यांनी माझ्यावर हा घात घातलेला आहे. केली होती, पण मी विचार केला की नाही, मी पक्ष, मी शिंदे साहेबांना मानणारा माणूस आहे, मी स्पष्ट त्यांचा भोगता आहे आणि मी त्यांच्या आदेश आला तर एखाद्या वेळेस मी मात्र ऍडजस्ट करेल, पण मी उमेदवार म्हणून नाहीये. आता माझा मुलगा आणि माझी पत्नी उभी आहे, तो त्यांच्यावर विषय आहे. पण एवढं मात्र सांगेल, मी साहेबांच्या पुढे जाणार नाही. मी मात्र जरी माघार घेतलं तर माझी पत्नी आणि माझा मुलगा उमेदवार आहे, ते घेतीलच असं मी सांगत नाही. आणि उमेदवार जर पडले समोरचे तर त्याला जबाबदार मी राहणार नाही, त्याला जबाबदार सर्वस्वी कमिटी राहील.